दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील माळीमळा येथे नुकताच श्री संत शिरोमणी सावता महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा आणि म्हसोबा महाराज यात्रोत्सव संपन्न झाला. त्यानिमित्तानं अश्विन रुरल आयुर्वेद रुग्णालय आणि महाविद्यालय तसेच डॉक्टर अपर्णा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं मोफत सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. यावेळी मोफत आयुर्वेदिक चिकित्सा आणि औषधही दिली गेली. तर जवळपास 200हून अधिक रुग्णांनी यामध्ये मोफत डोळे तपासणी करून घेतली, अशी माहिती डॉक्टर अपर्णा फाउंडेशनचे अध्यक्ष वैभव ताजने यांनी दिली. सकाळी माळीमळा ताजने वस्ती येथून श्री संत शिरोमणी सावता महाराज तसेच श्री म्हसोबा महाराज मंदिरामध्ये अभिषेक केला गेला. सकाळी 10 वाजता भागवताचार्य हरिभक्तपरायण महेश महाराज मडके यांचं हरिकीर्तन झालं. त्यानंतर माळीमळा येथील जुने सावता महाराज मंदिरापासून दिंडीची सुरुवात झाली. हनुमान मंदिराजवळ नवीन सावता महाराज मंदिर मार्गे बाजारतळ असं दिंडीचं आयोजन केलं गेलं. तर रात्री गावातील सावता महाराज मंदिरामध्ये हरिभक्तपरायण श्रावण महाराज जगताप आळंदीकर यांचं हरिकीर्तन झालं. यावेळी संत सावता महाराज कमिटीचे संतोष ताजने, नामदेव ताजने, ग्रामपंचायत सदस्य अभिजित ताजने, नितीन ताजने, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य ज्ञानेश्वर ताजने यांनी मोलाचं सहकार्य केलं. सरपंच नामदेव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अजरभाई शेख, दर्शना ताजने यांचीही प्रमुख उपस्थिती होती. तर मोठ्या संख्येनं आश्वी बुद्रुक येथील समाज बांधव आणि ग्रामस्थ यांची देखील कार्यक्रमाला हजेरी होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.